नमस्कार जय शिवराय जय शंभूराजय माझं नाव अजय सतीश बर्गे श्री शोभता हिंदुस्थान कोरेगाव तालुका प्रमुख आज आम्ही या ठिकाणी रहमतपूर स्टेशन या ठिकाणी एक निवेदन देण्यासाठी आहोत होय काल भारताचे ज्यांनी जन्य, ज्यांच्यामुळे संविधान मिळून संविधानाच्याच त्यात आपला हिंदुस्थान चालतो आहे भारत देश चालतोय म्हणजे प्रत्यक्षामध्ये भारतनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंब करण्याचं काम ह्या महाराष्ट्रातीलच एका रामखोर आमदाराकडून झालेले होय मी हरामखोर शब्द मुद्दा म्हणून वापरतोय कारण असे आमदार निवडून देतो आम्ही लज्जास्पद आहे कारण महाराष्ट्रातलेच आमदार आहे की ज्यांच्यामुळे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधा दिल्या संविधामुळे देश चाला आणि अशा व्यक्तीचे फोटो फाडण्याचं कृत्य एका आमदाराकडून होत आहे खरं लज्जास्पद आहे खरंतर या आमदाराचे राजीनामा घेऊन याच्यावरती देशग्रहाचा फटला आणि त्याचबरोबर मी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हो लाडके मुख्यमंत्री एकनाथ बाई शिंदे यांना विनंती करतो की अशा आमदारला त्यातला अटक करावी आणि याच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करावी करा आपण पाहू शकतो की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं देशासाठी दि कित्येक अशी संविधान आहे ती सर्व काही कलम आहे ती आणि एवढं सर्व असताना देखील एक आमदार कुठल्या ना कुठल्या काय कारणासाठी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो काढण्याचा कृत्य करतोय आणि एवढं झाल्यानंतर तो माफी मागतोय मला सांगा जर कानपाडात मारल्यानंतर मागितली तर त्या चालणार नाही तर सरकारने या जितेंद्र आव्हाड सगळ्या नालायक आमदारावरती कठोरातली कठोर कारवाई केलीच पाहिजे अन्यथा आम्हाला कळवा आणि मुंब्रा या ठिकाणचे त्यांचे कार्यालय माहीतच आहेत मग त्याच्या पुढे काय करावं लागतं हे आम्हाला धारकरांना सांगायची गरज नाहीये म्हणूनच आमचा पोलीस प्रशासनावरती सरकारवरती अत्यंत विश्वास आहे आणि या विश्वासावरतीच आम्ही प्रशासनाला एक निवेदन दिलेले की यांच्यावरती कारवाई करावी दाखवून झाली नाही तर त्याच्या पुढचा शिवसूर्य काढल्याशिवाय राहणार नाही एवढंच सांगू इच्छितो आणि कारवाई होईल अशा अपेक्षा बाळगतो धन्यवाद जय श्रीराम जय श्रीराम जय शंभराजे जय शिवराय